Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कमळी ह्या मालिकेच्या अठरा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की कमळी जी आहे ती ऋषीच्या घरी आलेली असते आणि ही नयनतारा जी आहे ती कमळीवर खूप रुबाब करत असते. तेव्हा ऋषी जो आहे तो कमळीची बाजू आपल्या आईसमोर घेऊन बोलत असतो. तेव्हा इकडे ही नयनतारा बोलते की ऋषी, तू कधीपासून माझ्याबरोबर अशी लपवाछपवी करायला लागला रे, तुला नेमकं कोण शिकवतंय? तेव्हा ऋषी बोलतो की आई, मी असं काहीच करत नाही, मी तुला हे सांगणार होतो. तेव्हा नयनतारा बोलते की तुला काय सर्व जगाला कळवायचं होतं की ही मुलगी आपल्या घरी येते आणि मग तू मला सांगणार होतास का? असं पण इकडे नयनतारा जी आहे ती ऋषीला बोलत असते. अरे अंडरस्टँड, माझ्या ॲबसेंटीमध्ये तू हिला घरी आणण्याचं धाडस कसं केलं? असं पण इकडे ही नयनतारा ऋषीला बोलते. मी वहिनीला असं बोललो होतो की वहिनी आपण आईला सांगूयात, परंतु इकडे वहिनी काही माझं ऐकायला तयारच नव्हत्या. असं पण इकडे ऋषी जेव्हा बोलत असतो तेव्हा आता ही नयनतारा जी आहे ती ती ह्या आपल्या नायशाच्या आईसमोर येते आणि बोलते की काय गं, तू कधीपासून हे चुकीचे डिसिजन घ्यायला शिकली? नायशाची आई जी आहे ती बोलते की नायशाचं तर अगदी व्यवस्थित चालू आहे. तेव्हा इकडे मित्रांनो ही नयनतारा जी आहे ना ती ह्या नायशाच्या आईवर जोरात हात उचलते आणि तिच्या एक जोरात कानाखाली ठेवून देते. आता इकडे हा आपला ऋषी जो आहे तो आईला आई असं ओरडतो. तेव्हा नयनतारा बोलते की काय गं, तुझी माझ्यासमोर बोलायची हिंमत कशी झाली? तुझी बुद्धी कुठपर्यंत चालते हे मला चांगलंच माहीत आहे. असंही नयनतारा त्या नायशाच्या आईवर चिडून बोलत असते. आणि अजून एक इम्पॉर्टंट सांगायचं म्हटलं, नायशाकरता तू कुठलाच डिसिजन घ्यायचा नाही. ही आजी जी आहे ना तिची ती अजून जिवंत आहे, तिच्याकरता काय चांगलं आणि काय वाईट आहे हे माझ्यासाठी मी तिचं हित बघेल. माझी इच्छा नाही आहे की नायशानं तुझ्यासारखं बनवावं. असं पण इकडे ही नयनतारा सर्वांसमोर आपल्या नायशाच्या आईला बोलत असते. ते ऋषी बोलतो की आई, तू वाटेल ते बोलू नको, वहिनींनी तसं काहीच ठरवलेलं नाही आहे. तेव्हा इकडे कमळी बोलते की अहो वहिनींची काहीच चूक नाही आहे. तेव्हा इकडे नयनतारा आता कमळीवर चिडते आणि बोलते की आता तू मला अक्कल शिकवायची बाकी आहेस का? ती माझी सून आहे, तिच्याशी कसं बोलायचं काय बोलायचं हे मी ठरवेल, तू मला कोण सांगणार गं? असं पण इकडे ही नयनतारा कमळीला बोलते. तर नयनतारा बोलते की हे माझ्या घरचं प्रकरण आहे, मला अजिबात बाहेरच्यांनी अक्कल शिकवलेली चालत नाहीये, समजलंस? तुला माझ्या भोळ्या मुलाला फसवून त्याचा पैसा लुबाडायचा आहे का आणि खोटी मैत्री करायची का? तेव्हा आता नयनतारा असं जेव्हा बोलते ना तेव्हा कमळी खूप चिडते बरं का. कमळी लगेच बोलते की बास करा मॅडम, तुम्ही काय बोलता? अहो मला वहिनींनी हे काम दिलं ते मी अगदी प्रामाणिकपणाने करत होते, परंतु तुम्ही जसं म्हणताय की मला ह्या गोष्टीचं काहीच माहीत नाही, मी ऋषी सरांबरोबर मैत्री केलेली नाही आहे, तुमचे सर्व पैसे जे आहे ते मी हळूहळू नक्कीच परत करेल. असं कमळी जे आहे ती ह्या आपल्या नयनताराला बोलते. त्यावर आता नयनतारा बोलते की तुझ्या तीस हजाराने काय माझा महाल एवढा मोठा होणार नाही आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, आजपर्यंत तू ह्या घरात आलीस परंतु इथून पुढे तू ह्या घरात पाऊल पण ठेवायचं नाही, असं पण इकडे ही नयनतारा ह्या ऋषीसमोर कमळीला जेव्हा बोलते ना तेव्हा इकडे हा ऋषी लगेच कमळीची बाजू घेतो आणि तो बोलतो की अगं कमळी तशी नाही आहे आई, तू असं काय तिला एवढं बोलते, असं पण हा ऋषी बोलत असतो. तेव्हा नयनतारा बोलते की तू तरी किमान हा शब्द वापरू नको, इतक्या दिवस तू हे जे काही माझ्यासमोर लपून ठेवलंस आणि आता मला विश्वास ठेवायला सांगतोस का? नथिंग डुईंग, चल निघ इथून, असं ही नयनतारा ह्या आपल्या या ऋषीला बोलते. आता इकडे नयनतारा पुन्हा कमळीवर चिडते बरं का, आणि ती बोलते की इथून पुढे आमच्या घरात पाऊल ठेवायचं नाही. तर बिचारी आपली कमळी स्वाभिमानी ती बोलते की चुकलं बरं का माझं, इथून पुढे मी नाही ठेवणार तुमच्या घरात पाय, आजपर्यंत मी आले त्यासाठी मी माफी मागते आले म्हणून, परंतु इथून पुढे नाही, मी कधीच पाय नाही ठेवणार तुमच्या घरात, असंही कमळी या नयनताराला बोलते. कमळी जी आहे ती या नयनताराला बोलते की प्लीज माझे हे संस्कार नाही आहे, तुमचे तीस हजार रुपये मी नक्कीच देईल बरं का, कधीच तुमचे रुपयेसुद्धा मी बुडवणार नाही, असं पण इकडे कमळी बोलत असते. माझ्या तोंडातून जो शब्द निघाला तो मी पूर्ण केल्याशिवाय शांत बसणार नाही, असं कमळी बोलत असते. आणि बिचारी कमळी मित्रांनो तिची बॅग घेते आणि ती आता रूममधून निघून जाऊ लागते. तर आपला ऋषी जो आहे ना, ऋषी आता कमळीच्या पाठीमागे कमळी कमळी म्हणत असतो आणि जाऊ लागतो. तेवढ्यामध्ये आपल्या ह्या कमळीने नायशासाठी जे काही एका डॉलचं गिफ्ट आणलेलं असतं ते खाली पडतं. ही नयनतारा ते गिफ्ट उचलते आणि ते डॉलचं गिफ्ट जोरात फेकून देते. बिचारी आपली कमळी आता इकडे दरवाज्यात येते, पायामध्ये चप्पल घालते आणि बिचारी पुढे चालू लागते. तेव्हा ऋषी बोलतो की प्लीज कमळी एक मिनिट थांब तू. कमळी बोलते की सर काय ऐकू तुमचं मी, अहो तुम्ही माझ्याशी खोटं बोलले, तुम्ही माझा विश्वास तोडला सर, असं पण कमळी ऋषीला बोलते. तर ऋषी बोलते की अहो तुम्ही का तुमच्या आईला सांगितलं नाही की मी नायशाला डान्स शिकवायला येते म्हणून, किती चिडल्यात त्या बघितलं का तुम्ही, मला किती ऐकून घ्यावं लागलं हो सर, असं पण कमळी ऋषीला बोलते. ऋषी लगेच बोलतो की खरोखर कमळी माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मी समजावतो आईला, प्लीज कमळी तू ऐकून घे. कमळी बोलते की नाही हो सर, अहो तुमचं गोकुळाने भरलंय हे घर आणि मी तुमच्या घरात माणसा माणसात वाद लावू हे जमणारच नाही मला सर, असं कमळी ऋषीला बोलते. अहो सर एक वेळेस माणूस पैशांचं ओझं जे असतं ना ते कधी ना कधी उतरतो, परंतु बोलण्याचं जे काही ओझं असतं ना ते कधीच उतरत नसतं हो सर, असं पण कमळी ही आपल्या सरांना बोलते. आणि सर मी तुमचे सर्व पैसे फेडणार.
परंतु तुमची आई मला जे काही बोलली ना त्याच्या जखमा ज्या आहेत ना त्या माझ्या मनावरती कायम राहणार बरं का सर, असं पण इकडे कमळी जी आहे ती ऋषीला बोलत असते. आणि जवळ ही नयनतारा सर्व ऐकत असते बरं का. ती बिचारी आता कमळी जेव्हा बोलत असते ना तेव्हा ही नयनतारा आणि वहिनी दोघी जवळ उभ्या राहून सर्व ऐकत असतात. आणि कमळी लगेच आता तिथून निघून जाते. ऋषी कमळीला आवाज देत असतो, परंतु कमळी काही थांबायला तयार नसते. खूप आईवर चिडलेला असतो बरं का. ऋषी इकडे घरात येतो आणि आईला बोलतो की आई तू एवढी का चिडली, तुझं वागणं मला अजिबात पटलं नाही आई, असं पण ऋषी आपल्या आईला विचारतो. इकडे ही नयनतारा बोलते की तुम्ही दोघांनी मिळून जे काही केलं ना ते अजिबात योग्य नव्हतं. तेव्हा इकडे ऋषी बोलतो की आई अगं तुला कमळी घरी आलेली आवडणार नाही, त्यामुळे मी तुला सांगणारच नव्हतो. तेव्हा इकडे नयनतारा लगेच बोलते की तुला पैशांची मदत करायची होती का? तेव्हा इकडे ऋषी बोलतो की हो, मला तिला पैशांची मदत करायची होती, बोल बोल तुला काय बोलायचं. तेव्हा नयनतारा बोलते की हे बघ, कमळीने माझ्या बाबतीत जे काही केलं ते मी कधीच विसरणार नाही, असं ही नयनतारा ऋषीला बोलते. त्या पार्टीमध्ये तिने माझा जो काही अपमान केला ना, बाय the way तो तू विसरलास, परंतु मी विसरलेली नाही आहे, असं पण इकडे ही नयनतारा आपल्या ह्या ऋषीला बोलत असते. प्लीज तू ह्या कमळीशी जे काही बोललीस ना ते मला नाही पटलं अजिबात, असं ऋषी आपल्या आईला बोलतो. तर इकडे नयनतारा बोलते की तुला त्या कमळीचा एवढा पुळका काय आला, मला सर्व गोष्टी कळतात बरं का, असं पण ही नयनतारा ऋषीला बोलत असते. इकडे असं बघायला मिळतं की प्रेक्षकांना आपली ही कमळी जी आहे ती इकडे रूममध्ये आलेली असते. तेव्हा कमळीला काही रडूच आवरत नसतं, तिला खूप वाईट वाटत असतं. कमळी आता ह्या निंगीला सांगते की मला ती नयनतारा खूप बोलली ग. तेव्हा निंगी बोलते की काय कमळे, तुला ती एवढी बोलली का ग ती नयनतारा? तेव्हा इकडे कमळी बोलते की हो ग, तुला काय सांगू. तेव्हा इकडे कमळी बोलते की मला त्या नयनताराचं इतकं काय काय ऐकून घ्यावं लागलं. अगं त्या जेव्हा बोलत होते ना तेव्हा माझ्या कानात नुसतं गीर झालं होतं. मला ह्या ऋषी सरांनी खूप माझा विश्वासघात केला गं, असं ही कमळी जी आहे ती निंगीला सांगत असते. आता मित्रांनो निंगीला सुद्धा रडू आवरत नसतं बरं का. बघा मैत्रिणींचं किती प्रेम आहे ते. समोरच्या मैत्रिणीच्या मनातलं दुःख ऐकलं तरी निंगीच्या डोळ्यातून टपाटपा पाण्याचे धार वाहत असतात आणि निंगीसुद्धा खूप रडत असते. दुसरीकडे आता रात्रीची वेळ असते, निंगी ही झोपलेली असते आणि इकडे ही कमळी बोलते की निंगे उठ, आता सकाळी खूप वेळ झालाय, अगं आपल्याला कॉलेजला जावं लागेल, असं कमळी ही निंगीला बोलते. परंतु निंगी काय उठायला तयारच नसते. निंगी बोलते की झोपू दे ना मला, जरा डोळा लागला की येतेच उठवायला आणि लगेच अंगावरच ओढते, तू कशाला एवढ्या लवकर उठली ग? तर कमळी बोलते की अगं मी वेळेवरच उठले, टायमिंग आहे आपला रोजचा उठायचा. तर निंगी लगेच बोलते की तू बरी आहेस का? कमळी बोलते की मला काय झालं? निंगी बोलते की अगं तू रात्री खूप रडत होती त्यामुळे मी काही बोलले नाही.
तू ऋषी सरांबरोबर जे काही वागली ना ते मला अजिबात आवडलं नाही बरं का, असं निंगी ही कमळीला बोलते. तर इकडे आता निंगी बोलते की काय गं कमळे, तू काय बोलती माहीत आहे का? मनात जेव्हा विचार चालतो ना तो लगेच बोलून मोकळा करायचा असतो. तू सांगते की नाही बाकीच्या पोरींना, मग आता सांगून टाक चल. तेव्हा कमळी बोलते की काय बोलायचं निंगे, जे काही झालं ते मी तुला सांगितलंय, सारखं सारखं का विषय काढतेस, असं पण इकडे कमळी या निंगीला बोलते. तर निंगी बोलते की तू मला इमोशनल ब्लॅकमेल करू नको. तर इकडे कमळी बोलते की अगं ऋषी सर काल माझ्या बाबतीत जे वागले ते मला अजिबात आवडलं नाही. निंगी बोलते की अगं त्यांनी आपल्याला जे काही पैसे दिले, त्यांनी जर आपली मदत केली नसती तर आपण काय केलं असतं, तू याचा विचार केला का? अगं ऋषी सरांनी आजपर्यंत आपल्याला किती वेळा मदत केली आणि तू त्या माणसाला असं बोलतेस? अगं जिथे जिथे आपल्याला अडवलं तिथे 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 तो माणूस आपल्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहिलाच, असं निंगी कमळीला सांगते. बोलते की अगं निंगे, मला काय म्हणायचं तुला माहीत आहे का? मला फक्त तुला काय म्हणायचं होतं, ऋषी सर खोटं का बोलले? ऋषी सर खोटं बोलायला नको होते, एवढंच माझं म्हणणं आहे, असं कमळी निंगीला सांगते. तेव्हा कमळे आपण प्रॉब्लेममध्ये अडकतोच ना तेव्हा तुळजाई देवी जी आहे ना तेवढ्या पुरती का होईना आपल्यासाठी एक दूत पाठवते, असं पण निंगी कमळीला बोलते. परंतु तुझ्या आयुष्यात किती संकटे आली तरीसुद्धा ऋषी सरांनी प्रत्येक वेळी तुझी साथ दिली. अगं कॉलेजमध्ये त्यांनी आपल्याला किती मदत केली, कबड्डीच्या मॅचमध्ये सुद्धा किती साथ दिली, इलेक्शनच्या टायमिंगला सुद्धा तुझ्या बाबतीमध्ये काय घडलं होतं आठव एकदा. खरोखर ऋषी सरांचं काही चूक नाही गं यामध्ये, असं मिंगी ही कमळीला बोलते. तर कमळी बोलते की खरोखर रागाच्या भरात मी काल ऋषी सरांना खूपच बोलले, परंतु एक गोष्ट निंगे माझ्या लक्षात आली, श्रीमंत माणसांचे उपकार कधीच ठेवायचे नसतात. ऋषी सर मनापासून आपल्याला मदत करत असतील, परंतु बाकीचे सर्वच तसे आहे असं नाही. आता विषयच नको बरं का निंगे, आता मला फक्त माझ्या ध्येयावर लक्ष द्यायचं. चल आता आपण जाऊयात, अभ्यास करूयात, परीक्षा खूप जवळ आली आहे. तर इकडे मिंगी लगेच बोलते की कमळे आता तुझी कान उघडणी केली बरं का, मला खूप आनंद झालाय, मला अर्धा तास झोपू दे बरं का कमळे, आता मला खूप आनंद झालाय, असं पण इकडे मिंगी कमळीला बोलते. तर कमळी बोलते की तुला पटतं का, आपल्याला वेळ झालाय कॉलेजला जायला. की बरं ठीक, आता तुला जर मी हसून उठवायचं म्हणते ना तू, चल मी तुला हसून उठवते. त्यानंतर कमळी आता इतकं काही मस्त सुंदर छोटंसं गाणं म्हणते आणि मग ही निंगी बोलते की बरं ठीक आहे आता. त्यानंतर निंगी उठते आणि फ्रेश व्हायला जाते. कमळी बोलते की अगं हे आथरून काय तुझा बा उचलायला येणार आहे का, असं पण इकडे ही कमळी बोलत असते. दुसरीकडे आता अन्नपूर्णा मॅडम जे असतात त्या इकडे फोनवर बोलत असतात आणि त्या बोलतात की मीच राजनला मंदिरात पाठवलं होतं, आता फक्त परमेश्वराची कृपा कधी होणार याचीच वाट बघायची आहे मला, असं अन्नपूर्णा मॅडम बोलत असतात. ते अन्नपूर्णा मॅडम ह्या गुरुजींना बोलतात की मी नैवेद्य घेऊन येणार आहे बरं का मंदिरात. तेव्हा राजन तिथे येतो. राजन लगेच बोलतो की काय गं कुणाशी बोलत होती. तेव्हा इकडे आपली ही अन्नपूर्णा बोलते की अरे गुरुजींचा कॉल आला होता, आपल्या बाजूने कौल मिळाला, अजिबात काळजी करायची नाही, त्या दोघी जणी सुखरूप आहे असं मला गुरुजींनी सांगितलं. असं पण इकडे आता ही अन्नपूर्णा बोलत असते. मध्ये इकडे राजन बोलतो की मला खूप पॉझिटिव्हिटी आली आहे, माझी बायको आणि मुलगी आता सुरक्षित आहे, आता फक्त एका दिवसासाठी मला गावी जायचं आहे, तिथेसुद्धा मी चौकशी करणारच आहे असं पण इकडे राजन आपल्या या अन्नपूर्णाला सांगतो. अन्नपूर्णा बोलते की मला सुद्धा यायचं आहे बरं का यावेळेस तुझ्याबरोबर, मी सुद्धा त्या आपल्या दोघींना नक्की शोधू बरं का असं पण इकडे ही अन्नपूर्णा बोलत असते. तेवढ्यात कामिनी ही जवळ येऊन बसते आणि रागिनी जवळ येते. दोघी आता राजनचं आणि हे आपल्या अन्नपूर्णाचं बोलणं ऐकतात. तेवढ्यामध्ये कामिनी जी आहे ती या अन्नपूर्णाला बोलते की तुम्ही कुठे जाणार आहे का? तेव्हा इकडे अन्नपूर्णा बोलते की मी आणि राजन एक दिवसांसाठी बाहेर जाणार आहे गावी, पुन्हा रिटर्न येणार आहे एक दिवसानंतर असं पण कामिनीला ही अन्नपूर्णा सांगते. नंतर कामिनी लगेच बोलते की जा, कुठे जायचं तिकडे जा, त्या दोघी ज्या आहेत ना त्या माझ्याच हाती लागणार आहे असं पण ही कामिनी आपल्या मनाशी बोलत असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.